नमस्कार मित्रांनो, तर आज 9 ऑगस्ट म्हणजेच रक्षाबंधनाचा दिवस, तसेच भाऊ बहिणीचा दिवस. तर या दिवशी आज आपण राखी कशी साजरी केली पाहिजे आणि का साजरी केली पाहिजे यामागच्या काही पौराणिक कथा, काही त्याचं कारण मी तुम्हाला थोडक्यात सांगणार. तर आज हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्याची पौर्णिमा तिथी 8 ऑगस्ट रोजी दुपारी 1:43 सुरू झालेली आहे. ही तिथी 9 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 1:24 राहील. तर रात्री 2:15 सौभाग्य योगसुद्धा जुळून येईल. त्यामुळे आज म्हणजेच 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन आपण दिवसभर साजरा करू शकतो. यावर्षी 9 ऑगस्ट रोजी दुपारी 2:24 श्रवण नक्षत्र जागृत असणार आहे आणि त्यानंतर घनिष्ठा नक्षत्र सुरू होईल. तर आयुष्यमान योग सकाळी 5:56 असेल. त्यानंतर दिवसभर सौभाग्य योग असेल. या शुभ वेळेत राखी बांधणे अतिशय शुभ मानले जाते. चला तर मग आता आपण जाणून घेऊ की रक्षाबंधनाच्या दिवशी कोणत्या शुभ मुहूर्तास राखी बांधल्यास त्याचे दुप्पट फळ मिळते. सर्वात शुभ वेळ आणि ब्रह्ममुहूर्त म्हणजेच सकाळी 5:29 ते 6:05 ही ब्रह्ममुहूर्ताची वेळ आहे. सोबतच शुभ वेळ सकाळी 6:06 ते 8:20 आहे. ही झाली शुभ वेळ. आणि जो विजय काळ असतो तो सकाळी 10:46 ते दुपारी 11:58 राहील. आणि अभिजित मुहूर्त दुपारी 11:59 ते 12:53 राहील. म्हणजेच राखी बांधायचा आजचा दिवस दिवसभर शुभ आहे. तर आपण आता ही राखी कशा प्रकारे बांधायची, त्यासाठी काय तयारी करायला पाहिजे तेच सांगणार. राखी बांधायसाठी एका थाळीमध्ये राखी, हळद कुंकू, अक्षता, मिठाई आणि एक दिवा ठेवावा. सर्वप्रथम ही थाळी आपल्या इष्टदेवताला अर्पण करावी आणि त्यांची पूजा करावी. त्यानंतरच थाळीतली पहिली राखी भगवान गणेशांना अर्पण करा आणि नंतर मग भावाला स्वच्छ जागेवर पूर्व दिशेला तोंड करून बसवायचं. यासोबतच भाऊ आणि बहीण दोघांनीही आपले डोके स्वच्छ कापडाने झाकावे आणि त्यानंतरच राखी बांधायला सुरुवात करायची. राखी बांधताना 3 गाठी मारण्याचे काय महत्त्व आहे? राखी बांधताना भावाच्या कपाळावर तिलक लावावा आणि थोडे अक्षता शिंपावे.
त्यानंतर राखी बांधा. राखी बांधताना त्यात 3 गाठी मारणे शुभ मानले जाते. ही परंपरा भावांच्या दीर्घायुष्य आणि समृद्धीची इच्छा दर्शवते. त्याच्यामुळे राखी बांधताना 3 गाठी नक्कीच बांधायला पाहिजे. तसंच राखी बांधणे हा भारताचा सण नसून राखीचे काही वैज्ञानिक महत्त्वसुद्धा आहे. भारतीय परंपरेतील प्रत्येक सणामागे विज्ञान असते. तेच विज्ञान रक्षाबंधनमध्ये सुद्धा आहे. राखीतील रेशम हा प्रतिजैविक समजले जाते. राखी बनवण्यात रेशमसह तांदूळ, केसर, दुर्वा, चंदन, मोहरी यांचा वापर केला जातो. या गोष्टी पाचक आहे आणि तसेच वात कफाचा नाश करणारा आहे आणि चंदन शीतल आहे. त्यात सेराटोनिन आणि बीटा एंडोर्फिन हे रसायन असतात. यामुळे मेंदू शांत राहतो. भावाच्या प्रगतीसाठी या गोष्टी सहाय्यक ठरतात असे धार्मिक वैज्ञानिक महत्त्व असणार आहे. म्हणून रक्षाबंधन हा सण आपण इथे साजरा करतो. रक्षाबंधनासंदर्भात एक पौराणिक कथा मी आज तुम्हाला इथे सांगते. राजा बळी यांनी कठोर तपस्या करून यश आणि राज्य मिळवले होते. त्यांच्या राज्यात प्रजा सुखी होती. राजा बळी यांना दानशूर म्हटले जात होते. त्यांच्या राज्यात रिकाम्या हाताने कोणी परत जात नव्हता. परंतु हळूहळू त्यांना आपल्या साम्राज्याचा गर्व होऊ लागला. त्यांना स्वर्गप्राप्तीची महत्त्वाकांक्षा होऊ लागली. यामुळे राजा इंद्रदेव यांना आपले सिंहासन जाण्याचा धोका वाटू लागला. मग ते भगवान विष्णूकडे गेले. इंद्रदेवाच्या प्रार्थनेमुळे भगवान विष्णू प्रसन्न झाले. त्यांनी वामन अवतारमध्ये ब्राह्मण वेश धारण केला आणि भिक्षा मागण्यासाठी राजा बलीकडे पोहोचले. राजा बली यांच्याकडे 3 पाऊल भूमी मागितली. भगवंतांनी आपला चमत्कार दाखवला. एका पायात पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पायात स्वर्ग आणि आता तिसरा पाय कुठे? तर तिसरे पाऊल त्यांच्या डोक्यावर ठेवताच राजा बली पाताळात जाऊन पोहोचला. भगवंत राजा बलीवर प्रसन्न झाले होते. त्यांनी त्यांना वरदान मागण्याचे सांगितले. मग राजा बली यांनी रात्रंदिवस भगवंत आपल्यासमोरच असावे असे वर मागितले. यामुळे भगवान विष्णू यांना बली यांचा पहारेकरी व्हावे लागले. त्यामुळे आता महालक्ष्मी अस्वस्थ झाली. त्यांनी नारदकडे सल्ला मागितला. नारद मुनी यांनी बलीकडे जाऊन रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधण्याचा सल्ला दिला. माता लक्ष्मी यांनी भाऊ म्हणून राजा बलीला राखी बांधली आणि भेट म्हणून भगवंतांना आपल्याबरोबर विष्णुलोकात घेऊन आली. तो दिवस म्हणजेच पौर्णिमेचा होता.
आता पाताळातल्या बळीराजाला हाताला लक्ष्मीने राखी बांधून त्याला आपला भाऊ केले व नारायणाची मुक्तता केली. 12 वर्षे इंद्र आणि दैत्य यांच्यात युद्ध चालले. आपली 12 वर्षे म्हणजेच त्यांचे 12 दिवस. इंद्र थकून गेला होता आणि दैत्य वरचढ होत होते. इंद्र त्या युद्धातून स्वतःचे प्राण वाचवून पळून जाण्याच्या सिद्धतेत होता. इंद्राची ही व्यथा ऐकून इंद्राणी गुरूंना शरण गेली. गुरु बृहस्पती ध्यान लावून इंद्राणीला म्हणाले, जर तू आपल्या पातिव्रत्य बळाचा उपयोग करून हा संकल्प केलास की माझे पतिदेव सुरक्षित राहावे आणि इंद्राच्या उजव्या मनगटावर एक धागा बांधलास तर इंद्र युद्ध जिंकेल. इंद्र विजयी झाला आणि इंद्राणीचा संकल्प झाला. भविष्यपुराणात सांगितल्याप्रमाणे रक्षाबंधन हे मूळचे राजांसाठी होते. राखीची एक नवी पद्धत इतिहास काळापासून सुरू झाली. अशीच एक लोकप्रिय कथा दुसरी म्हणजे की असे मानले जाते की महाभारताच्या युद्धापूर्वी भगवान कृष्णाने राजा शिशुपालाला सुदर्शन चक्राने वार केल्यामुळे ते ठार मारले होते. त्यामुळे त्यांच्या बोटातून रक्त वाहू लागले आणि तिथे असलेल्या द्रौपदीने तिच्या साडीचा एक तुकडा फाडून कृष्णाच्या बोटाला बांधला. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी द्रौपदीला प्रत्येक संकटातून वाचवण्याचे वचन दिले. तेव्हापासून रक्षाबंधनाच्या दिवशी भावाच्या मनगटावर राखी बांधली जाते. तर ही रक्षाबंधनाबद्दल माहिती, पौराणिक कथा आणि याचं कारण तुम्हाला कसं वाटलं तर ऐकून मला नक्कीच कळवा आणि रक्षाबंधनाचा सोहळा तुमच्या घरी छान प्रकारे पार पाडा. आणि जर माझी माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा.